केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भूसंपादन देखील 90% झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होत नाही. सोलापूरच्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम कधी सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं. सोलापूर शहरात ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे. शहरात जे 68 लिंग आहेत त्या 68 लिंगाला देखील निधी उपलब्ध नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे, जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल. सोलापूर शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे. शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्टमध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाही आहे. उलट ज्या जागा खाजगी आहेत, ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत, अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्री बंद आहे. 1992ला हद्दवाढ झाल्यानंतरनं 33 वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवाढ भागातील लोकांचा वनवास संपलेला दिसत नाही. तुकडाबंदीमुळं त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती. प्राथमिक लेआउट आणि अंतिम लेआउटचं कारण सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवलं आहे, त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे. आता महाराष्ट्र शासनाने या लोकांना व्यक्तिगत मोजणी करून देण्याची संधी दिलेली आहे.
अहो, तुम्हाला उत्तर पाहिजे का नाही? वेळ संपू दे, उत्तर.
एक मिनिट सर, संपवतो.
उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये 2 उड्डाणपूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत. 299 कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत. सेक्शन 1मध्ये 10 खाजगी जमीन आहेत, त्याच्यापैकी 9 पैकी 5 अवॉर्ड झालेले आहेत. सेक्शन 2मध्ये 84 पैकी अधिसूचना 84 खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत, त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू. सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा, त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील. आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत, त्या पद्धतीनं शासन कार्यवाही करेल.